नमस्कार मित्रांनो, घरासाठी 30 वास्तू टिप्स जे तुमच्या समस्या दूर करतील आणि घरात आनंद आणतील. मित्रांनो, जर वास्तूशी संबंधित दोष असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागेल. वास्तुशास्त्रात ऊर्जा आणि दिशांना विशेष महत्त्व आहे. वास्तूमध्ये प्रत्येक कामासाठी शुभ दिशा सांगितल्या आहेत. वास्तूनुसार घरात ठेवलेले प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते, ज्याचा परिणाम घरात राहणाऱ्या सदस्यावर होतो. जर घरात वास्तुदोष असेल तर व्यक्ती मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या त्रासदायक राहते. यासाठी काही वास्तू उपायाचे पालन करा. समस्यावर बऱ्याच प्रमाणात नियंत्रण ठेवता येते. आनंद आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी तुम्हाला घरासाठी काही वास्तू टिप्स फॉलो करणे आवश्यक आहे. घरात आनंद आणणारे काही सोपे वास्तू उपाय जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. पहिला उपाय म्हणजे घराच्या बैठकीच्या खोलीच्या मुख्य भिंतीवर तुमच्या कुटुंबाचा आनंद फोटो लावा. या उपायाने कुटुंबातील प्रेम वाढेल. क्रमांक 2, मुख्य दरवाजासमोर विजेचा खांब, झाड इत्यादी कोणतेही अडथळा नसावा. ते सकारात्मक ऊर्जेचा मुक्त प्रवाह अडथळा आणते. तिसरा क्रमांक, घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा मुख्य दरवाजा थेट दिसतो अशा ठिकाणी कधीही जेवणाचे क्षेत्र किंवा जेवणाचे टेबल ठेवू नका. क्रमांक 4, घराच्या बैठकीच्या खोलीच्या भिंतीवर उगवत्या सूर्याचे चित्र लावा. हे चित्र नशीब, नवीन शक्यता, प्रसिद्ध आणि यशाचे सूचक आहे. क्रमांक 5, स्वयंपाकघरात कधीही झाडू, पुसणे आणि इतर साफसफाईच्या वस्तू ठेवू नका. स्वयंपाकघरात कोणकोणत्याही आरसे ठेवणे किंवा भिंतीवर लावणे देखील चुकीचे आहे. क्रमांक 6, वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रमुखाची पूजा केली पाहिजे. दररोज भगवान शिव आणि चंद्रदेव यांचे मंत्र जप करावेत. यामुळे घरात आनंद आणि शांती राहते. भगवान शिवाच्या मंत्राचा नियमितपणे जप केल्याने घरात समृद्धी येते. जेव्हा तुम्ही देवाला प्रार्थना करता किंवा प्रार्थना करता तेव्हा तुमचे तोंड ईशान्य दिशेला ठेवा, डोळे बंद करा आणि खऱ्या मनाने देवाची प्रार्थना करा. क्रमांक 7, घराचे सर्व कोपरे स्वच्छ ठेवा. या ठिकाणी देव लावा. तुम्हाला हवे असलेल्या या ठिकाणी मेणबत्त्या, दिवे किंवा सजावटीचे दिवे ठेवा. आठवा क्रमांक, घराच्या बेडरूममध्ये कधीही वनस्पती किंवा पाण्याशी संबंधित कोणत्याही वस्तू जसे की धबधबे ठेवू नका. नंबर 9, बेडरूममध्ये कधीही टीव्ही सेट किंवा संगणक ठेवू नका. टीव्ही आणि संगणक नेहमी बैठकीच्या खोलीत किंवा अभ्यासाच्या खोलीच्या आग्नेय भागात ठेवावा.
क्रमांक 10. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नेहमी दिवा ठेवा आणि तेजस्विनी दिवे लावा. लहान दिवे लावणे टाळावे. क्रमांक 11. घराच्या ईशान्य भागातील किमान एक तुळशीचे रोप ठेवा. ते सकारात्मकता वाढवते आणि हवा शुद्ध करते. क्रमांक 12. जर तुम्ही घरी बॉक्स किंवा पर्समध्ये पैसे जमा करत असाल तर हा बॉक्स नेहमी खोलीच्या दक्षिण दिशेने ठेवा आणि कपाट ठेवताना हे लक्षात ठेवा की कपाटाचे दरवाजे नेहमी उत्तरेकडे उघडे असले पाहिजेत. क्रमांक 13. शौचालय आणि बाथरूममध्ये दरवाजे शक्य तितके बंद ठेवा. दरवाजे उघडे सोडल्यास नकारात्मक ऊर्जा आणि बॅक्टेरिया घरात
प्रवेश करतात. क्रमांक 14. घराच्या भिंतीवर कधीही दुःख किंवा नकारात्मक भावना निर्माण करणारे चित्र लावू नका. सकारात्मक ऊर्जा सूर्योदय, हिरवळ, फुले, हसणारी मुले आणि आनंदी चित्र. क्रमांक 15. वापरा. घरात कपाट किंवा बेड ठेवताना या दोन्ही गोष्टी पश्चिमेकडील भिंतीला लावून आणि ईशान्य भिंतीपासून दूर असल्याची खात्री करा. क्रमांक 16. खोलीचा ईशान्य भाग उघडा ठेवा आणि बेड बीमखाली ठेवणे टाळा. हे नकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्याची मदत करते. क्रमांक 17. घरासाठी वास्तू टिप्सनुसार दरवाजे उघडताना किंवा बंद करताना आवाज येऊ नये. वेळोवेळी ग्रीस लावून हे टाळा. क्रमांक 18. जर पूजा कक्ष शौचालयाजवळ बांधले असेल तर त्याची जागा बदला. हे दोन्ही एकमेकांच्या जवळ नसावेत. घरात पूजा कोणत्या दिशेने केली जाते हे खूप महत्त्वाचे मानले जाते. जर ते योग्य ठिकाणी नसेल किंवा इतर कोणतीही जड वस्तू पूजा कक्षाच्या दिशेने ठेवली असेल तर ती नकारात्मक ऊर्जा प्रसारित करते, घरावर परिणाम करते. मनाची शांती आणि घराच्या सर्वांगीण विकासासाठी पूजा घराचे स्थान ईशान्येला म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात असले पाहिजे, कारण हे देवाचे स्थान आहे. तसेच लक्षात ठेवा की पूजा घराच्या वर किंवा खाली शौचालय, स्वयंपाकघर किंवा पायऱ्या नसाव्यात. क्रमांक 19. दररोज संध्याकाळी घराच्या मंदिरात एक अगरबत्ती आणि कापूर दिवा लावावा. क्रमांक 20. कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही व्यक्तीने दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नये. असे केल्याने अस्वस्थता, चिंता आणि झोपेचा अभाव होऊ शकतो. झोपताना डोके आणि पाय योग्य दिशेने ठेवणे. लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुमचे पाय नेहमी उत्तरेकडे, डोके दक्षिणेकडे असावे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे खूप फायदेशीर आहे.
क्रमांक 21. घराचे ईशान्य भाग नेहमी स्वच्छ ठेवा. जर हे केले नाही तर घरप्रमुखाचे आणि इतर पुरुषांचे आरोग्य बिघडू शकते. क्रमांक 22. स्टोव्ह आणि सिंक एकमेकांपासून दूर ठेवा, कारण ते वेगवेगळ्या घटकांचे प्रतिनिधित्व करतात. स्वयंपाकघरातील प्लॅटफॉर्मच्या आगो कोपऱ्यातील दोन्ही बाजूंना काही इंच जागा ठेवून गॅस स्टोव्ह ठेवणे वास्तू समृद्धी मानले जाते. त्यांना एकत्रित ठेवल्याने कुटुंबातील भांडणे आणि समस्या वाढतात. क्रमांक 23. अभ्यास कक्षात कधीही दाराकडे तोंड करून बसू नका, कारण त्यामुळे एकाग्रतेत अडथळा येतो. वास्तूनुसार अभ्यासाच्या खोलीत दाराकडे तोंड करून बसू नये. दारातून येणाऱ्या ऊर्जेच्या प्रचंड प्रवाहाचा एकाग्रता आणि ध्यानावर वाईट परिणाम होऊ शकतो. याशिवाय दरवाजाजवळ बसल्याने इतर अनेक समस्या उद्भवू शकतात. क्रमांक 24. आनंदी आणि शांत जीवन जगण्यासाठी घरात पाच घटकांचे संतुलन असणे आवश्यक आहे. घरातील प्रत्येक वस्तू कोणत्या ना कोणत्या घटकाचे प्रतिनिधित्व करते. जर घराची रचना वास्तूनुसार केली तर घरात सकारात्मक ऊर्जा येते, विषाणूंचा नकारात्मक प्रभाव कायम राहतो आणि घरात राहणारे सदस्य निरोगी, आनंदी आणि श्रीमंत होतात. वास्तू तत्वानुसार तुमच्या घराचे अंतर्गत सजावट वास्तुदोष दूर करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. क्रमांक 25. वापरात नसताना टॉयलेट सीटचे झाकण बंद ठेवावे. टॉयलेट सीटच्या झाकणाचा मुख्य उद्देश टॉयलेट बाउल झाकणे आहे. यामुळे बाथरूममध्ये असलेले जंतू, बॅक्टेरिया आणि दुर्गंधी पसरण्यापासून रोखले जाते. फ्लशिंग करताना ते फ्लशिंगला देखील प्रतिनिधित्व करते. क्रमांक 26. बाथरूममध्ये रॉक, मीठ आणि एक वनस्पती ठेवा. यामुळे शौचालय बाथरूमचा नकारात्मक प्रभाव कमी होतो, ऊर्जा कमी करते. वास्तूनुसार बाथरूममध्ये काचेच्या भांड्यात सैंधव मीठ ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे घरात आनंदी आणि शांती येते. हे शांत येते, पैशाची कमतरता दूर करते आणि वातावरण शुद्ध करते. सैंधव मिठाच्या पाण्याने स्नान केल्याने देखील शुभ मानले जाते. मीठ आणि काच दोन्हीही राहूच्या वस्तू आहेत, म्हणून ते राहूचे नकारात्मक प्रभाव कमी करण्याचे काम करतात. राहू हा नकारात्मक ऊर्जा आणि जंतूंचा कारक मानला जातो, जो घरातील सुख समृद्धीचा आरोग्यावर परिणाम करतो. क्रमांक 27. घराच्या मुख्य ज्यामध्ये 9 सोनेरी मासे आणि एक काळा मासा घरात समृद्धी, आनंदी आणेल. क्रमांक 28, घरातील पाण्याच्या नळातून कधीही गळती होऊ नये, कारण ती आर्थिक किंवा पैशाचे नुकसान दर्शवते. क्रमांक 29, वैश्विक ऊर्जेच्या सुरळीत प्रवाहासाठी बैठकीची खोली नेहमीच गोंधळमुक्त आणि नीटनेटकी असावी. क्रमांक 30, सर्व काही ठीक झाल्यानंतरही जर तुम्हाला वाटत असेल की पैसे तुमच्या हातात राहत नाहीत, तर तुम्हाला तुमच्या घराच्या आग्नेय दिशेचा निळा रंग काढून टाकावा लागेल. या दिशेने हलके नारंगी आणि गुलाबी रंग वापरा. ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन देण्यात आली आहे. ज्योतिषी आणि धर्माचा उपाय आणि सल्ला दिला जात आहे, ते तुमच्या श्रद्धेवर आणि श्रद्धेवर वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे.